सगळे सोयऱ्यांच्या नोंदीबाबतचा अध्यादेश आजच काढला जाण्याची शक्यता आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, सगळे सोयऱ्यांच्या नोंदीबाबतचा अध्यादेश आजच काढला जाऊ शकतो. Manoj Jarange पाटील यांनी उद्या बारा पर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे. मात्र उद्याची वाट न पाहता कदाचित या संदर्भातला अध्यादेश हा आजच काढला जाऊ शकतो. सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जरांगे यांनी मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये हा अध्यादेश काढण्यासंदर्भात निर्णय झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे हा अध्यादेश आता आजच काढला जाऊ शकतो अशी शक्यता वाढताना दिसतेय. वर्षा बंगल्यावरून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीबाबतचे काय तपशील हाती येत आहेत सध्या?
नक्कीच नम्रता, पाहायचं झालं तर गेल्या एक तासापासून ही संपूर्णपणे बैठक आहे ती या वर्षा निवासस्थानी सुरू आहे आणि याचमध्ये Manoj Jarange ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की सगळे सोयऱ्यांचा ज्या जो अध्यादेश आहे तो आजच काढावा, अन्यथा आम्ही उद्या आहे ते या ठिकाणी आझाद मैदानावरती आम्ही येणार आणि हा संपूर्णपणे मोर्चा आहे तो सुरूच ठेवणार आहे.
हां
त्या अनुषंगाने सरकारच्या हालचाली देखील या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने ही संपूर्णपणे अध्यादेश आजच काढणार असल्याचं सूत्र खात्रीलायक सूत्रांची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते.
हम्म
ज्याप्रमाणे ह्या संपूर्णपणे बैठका आहेत त्या आता वर्षा निवासस्थानी सुरू आहेत, थोड्याच वेळात आहेत हा अध्यादेश आहे तो Manoj Jarange यांच्यापर्यंत पाठवला जाईल आणि नंतर या संपूर्णपणे Manoj Jarange यांच्यावरती काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांसोबत ही संपूर्णपणे चर्चा झालेली असून आता हा अध्यादेश बनवण्याचं काम आहे ते सुरू असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. Manoj Jarange ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदणी या सापडलेल्या आहेत त्या अनुषंगाने सगळ्या सोयऱ्यांना देखील हे जी संपूर्णपणे प्रमाणपत्र आहे ते देण्यात यावं अशा अनुषंगाचा हा संपूर्णपणे अध्यादेश आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो आणि थोड्याच वेळामध्ये हा अध्यादेश देखील आपल्याला Manoj Jarange यांच्या हातामध्ये सुपूर्द झालेला आपल्याला पाहायला मिळेल. या संपूर्णपणे मुख्यमंत्र्यांनी संपूर्णपणे भूमिका आहे ती याच्यामध्ये घेतलेली आहे आणि याच भूमिकेवरती पाहता जे काही आता अध्यादेश आहे तो अध्यादेश काढल्याच्या नंतर कुणबींचा संपूर्णपणे ज्या जात नोंदी सापडलेल्या आहेत या नोंदीच्या अनुषंगाने ही जी आता सगळे सोयऱ्यांचे जी अध्यादेश आहे त्याप्रमाणे प्रमाणपत्र आहे ती प्रमाणपत्र ह्या ठिकाणी वितरित केले जातील आणि त्याच अनुषंगाने सगळ्या सोयऱ्यांना देखील हे जे आरक्षण असेल ते ह्या ठिकाणी दिलं जाईल असं आपण ह्या ठिकाणी बोलू शकतो.
हो निखिल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे या घडीची पुढारी न्यूजची एक्सक्लुझिव्ह आणि मोठी बातमी, सगळे सोयऱ्यांच्या नोंदीबाबतचा अध्यादेश आजच काढला जाणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय झाला आणि अध्यादेश तयार करण्याचं काम सुरू आहे.